सांगलीमध्ये निराधारांच्या हस्ते केक कापून खाऊ आणि बिस्किट वाटून आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा आणि अल्पसंख्याक सेलच्या शहर जिल्ह्याच्या वतीनं महापालिकेच्या बेघर सावली निवारा केंद्रात निराधारांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायकाबा हेगडे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी यांच्या हस्ते फळं आणि पेढे आणि बिस्किट वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, शहर जिल्हा कार्याध्यक्ष इर्शाद पखाली, कामगार सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन माने, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझहर सय्यद, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अक्षय गायकवाड, प्रकाश कांबळे, अल्पसंख्याक सेलचे राहिल मुल्ला, सोहेल कोकणे, एजाज काझी, सौरभ बंडगर, विनायक होनमाने, साहिल मुल्ला आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Artha Rajya News Marathi कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.
महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राला न लाभलेले मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने आज महानगरपालिकेच्या बेघर सावली निवारा केंद्रामध्ये या गरजूवंत निराधार लोकांच्या बरोबर आम्ही आमच्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी केक कापून साहेबांचा वाढदिवस साजरा केला. तसंच आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही ह्यांना फळं, बिस्किट्स, पेढे वगैरे वाटप केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आरोग्य सेलच्या वतीने जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंधरावडा साजरा करतोय. या पंधरावड्यामध्ये साहेबांच्या वाढदिवसाचा औपचारिक साधून एकशे चौसष्ट मोतीबिंदूचे ऑपरेशन उद्या सोमवारी संपत आहेत. त्याचबरोबर ज्या नेत्यांच्या सान्निध्यामध्ये आम्ही हे आरोग्याचं काम सुरू केला, बारा तेरा वर्षामध्ये जेवढे लाभार्थी, जेवढे गरजूवंत साहेबांनी आपापल्या परीने, आपापल्या साहेबांच्या मदतीने जे पेशंट सा जे बरं झाले, ज्यांना लाभ मिळाला, अशा सर्वांचा आशीर्वाद आज आमच्या नेत्याला लाभून दे, एवढीच सदिच्छा माझी अल्लाचरणी प्रार्थना आहे. पुन्हा एकदा पक्षाच्या वतीने, आमच्या सर्व सेलच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.